नमस्कार. आज माझ्या परिघात सेवा समूह मेडशिंगीतर्फे मेडशिंगी ते बुर्लेवाडी या रस्त्यामध्ये 400 मीटर रोडला उजव्या साईडने तसेच दहिवडी रोडला पण उजव्या बाजूने आपण 120 रोपांचं वृक्षारोपण आज या ठिकाणी समूहातर्फे घेतलेलं आहे. आपल्याला या 120 रोपांच्या वृक्षारोपणासाठी आर्ट ऑफ लिव्हिंग सांगोला परिवारातर्फे ही देणगी, वृक्षांची देणगी मिळालेली आहे. आर्ट ऑफ लिव्हिंग परिवाराचे संस्थापक गुरुदेव श्री श्री रविशंकर यांच्या प्रेरणेने आज सगळा आपला समूह या ठिकाणी कार्य करतो आहे. ह्या झाडांच्या रूपानं गुरुदेवांचा आशीर्वाद आपल्या समूहाला नक्की लाभेल तर असं आम्ही समजतो. तसंच आज या वृक्षारोपणासाठी आपल्या गावातले सर्व मित्रमंडळ, आपल्या समूहातील सर्व सदस्य, सर्व वृक्षप्रेमी सकाळी 6, 6:15 वाजल्यापासून आता 9, 9:30 वाजेपर्यंत अतोनात काम करतायत. वृक्षप्रेमाने झपाटलेला आपला समूह मेडशिंगी परिसरामध्ये भरपूर झाडे लावेल आणि फक्त लावून थांबणार नाही तर तो जगवेल, त्यांना मोठं करेल अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो. आणि आजचा वृक्षारोपण समारंभ सर्वजण उपस्थित राहिले, सर्व देणगीदार, सर्व सदस्य तसंच सर्व या शेतकऱ्यांनी सुद्धा आपल्याला सहकार्य केले या ठिकाणी झाडं लावण्यासाठी, जागा देण्यासाठी. तसंच सर्वांचा आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
हां बोला. नमस्कार, शुभ सकाळ. तर समाजाला काहीतरी देणं लागतो आपण काहीतरी जन्माला आल्यानंतर, तर त्यातूनच हा एक वृक्षारोपणाचा उपक्रम आपण राबवण्याचा जो काही मानस माझ्या परिघात सेवा या उपक्रमांतर्गत आपण ज्या ठिकाणी राहतो, जो आपला निवास आहे त्या ठिकाणी तो आपला परिसर किंवा त्याच्या परिघाच्या थोडंसं बाहेर जाऊन शेजारचा भाग असेल, गाव असेल, गावाच्या शेजार, आपल्या गावाच्या शेजारचं दुसरं गाव असेल, तर या ठिकाणी आपण ही सेवा, याबरोबरच अनेक काही सेवा आहेत, पण सध्या आपण एक परोपकार या भावनेनं आपण वृक्षारोपण हा उपक्रम आपण गेली 6 ते 8 महिने आपण राबवतोय. तर याच्यामध्ये करंज असेल, कडुनिंब असेल, पिंपळ असेल, वड असेल, म्हणजे जे निसर्गाला उपयुक्त आहेत किंवा जे मानवजातीला असेल, प्राणी, पशुपक्षी या सर्वांना उपयुक्त अशी जी काही वनस्पती आहे, तर याच्या अंतर्गत आपण वृक्षारोपण हा उपक्रम राबवतो आहोत. अतिशय स्तुत्य उपक्रम आहे आणि याला जे काही बांधव आहेत, आमच्याबरोबर जे काम करणारे बांधव आहेत, याच्यामध्ये काही जण उपस्थित आहेत, काही अनुपस्थित आहेत. हे हळूहळू आता थोडंसं याचं लोन आमच्या गावामध्ये, आमच्या शेजारच्या गावामध्ये हे पसरत चाललेलं आहे. अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. हा उपक्रम असाच आम्ही वेळ मिळेल तसा हा चालू ठेवणार आहोत. आणि जो काही निसर्ग आहे हा भरभरून निसर्ग राहिला पाहिजे, पशुपक्षी त्याच्यामध्ये आनंदाने जगले पाहिजे. आपण ही मानव आहोत, म्हणजेच एक तसा विचार केला तर बायोलॉजिकली आपण ही एक प्राणीच आहोत.
फक्त आपल्याला बुद्धीची देणगी आहे, बुद्धीची देणगीचा वापर कसा करायचा हे आपण ठरवायचा आहे. आणि ह्या उपक्रमामध्ये आम्ही थोडंसं सकाळ सकाळ तास 2 तास झाले श्रमदान झालेलं आहे. म्हणजे स्वार्थ परमार्थ सगळ्याच गोष्टी घडत आहेत याच्याबरोबर. आणि याच्यामध्ये आपण आम्हाला जसा वेळ मिळेल तसा आम्ही वेळ देणारच आहोत. आणि ज्यांना याच्यामध्ये याची आवड आहे, निसर्गाची आवड आहे, त्यांनी याच्यामध्ये या ग्रुपला जॉईन व्हावं, ही एक माझी कळकळीची नम्र विनंती आहे. धन्यवाद.
अतिउत्साही वातावरणामध्ये सकाळी 6 वाजल्यापासून आमचे मित्र Amol Gaikwad, प्रदीप राऊत, उल्हास रास्ते सर यांनी भव्य असा 120 रोपांचा वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतला आणि तो पूर्ण केला. त्यासाठी विशेष अर्थसहाय्य सद्गुरू श्री रविशंकर, आध्यात्मिक गुरु रविशंकर यांच्या संस्थेमार्फत आर्ट ऑफ लिव्हिंग सांगोला यांनी वृक्षारोपणासाठी जी देणगी दिली त्यासाठी आर्ट ऑफ लिव्हिंग मेडशिंगी त्यांचा आभारी व्यक्त करत आहे. धन्यवाद.